स्पर्धक विद्यार्थी मित्र हो, तलाठी, पोलीस, शिक्षक, रेल्वे, ग्रामसेवक, आरोग्यसेवक, करसहाय्यक, वनरक्षक, P S I, S T I इत्यादी आणि इतर स्पर्धा परीक्षेसाठी अत्यंत उपयुक्त आहेत हे प्रश्न. राजाभाऊने आपला फ्लॅट दलालामार्फत वसंतरावांना तेहतीस लाख रुपयास विकला. दलालाने दोघाकडून दोन टक्के दराने दलाली घेतली, तर दलालास एकूण किती दलाली द्यावी लागली? या ठिकाणी दोघाकडून दोन टक्के म्हणजे चार टक्के दलाली घेतलेली आहे. म्हणजे चार टक्केनं तेहतीस लाखाची दलाली काढायची आहे. या ठिकाणी तेहतीस लाख गुणले चार टक्के म्हणजे चार छे शंभर, दोन शून्य गेल्यामुळं तेहतीस हजारला चारनं गुणावं लागेल. चार शून्य शून्य चार शून्य ह्या तीन शून्य, तेहतीसनं चारला गुणल्यानंतर एकशे बत्तीस, चार त्रिकोण बारा दोन हातच्याले एक, चार त्रिकोण बारा एक तेरा, एक लाख बत्तीस हजार ही दलाली. या ठिकाणी एक लाख बत्तीस हजार अचूक पर्याय नंबर दोन. ओके. त्यानंतर sigma F I X I बरोबर एकशे पंच्याण्णव आणि एन बरोबर एकशे एन बरोबर तीस, तर एक्स बार किती सरासरी काढण्याचं सूत्र आहे. समेशन समेशन ओव्हर किंवा sigma F I X I भागिले एन हे सूत्र आहे. आणि मग summation F I X I एकशे पंच्याण्णव भागिले तीस, आपण विषयांची सरासरी टक्केवारी किती मार्क्स पडले हे कसं काढतो? एकूण विषय किती आहेत? सात विषय असतील. सात विषयामध्ये पडलेले गुण त्यांची बेरीज भागिले सात. त्याच पद्धतीने एकशे पंच्याण्णव भागिले तीस, पाच न भागिले पाच सक्क तीस, पाच त्रिक पंधरा, उरले चार, पंचेचाळीस झाले पाच नऊ पंचेचाळीस, एकोणचाळीस छेद सहा, साई साई छत्तीस, एकोणचाळीसमधनं छत्तीस गेल्यावर उरले तीन, तीनवर शून्य घेतले, ती झाली साई पंचतीस, सहा पॉईंट पाच. या ठिकाणी अचूक पर्याय जो आहे तो पहिला. ओके, सहा पॉईंट पाच. त्यानंतर या ठिकाणी ए घन वजा सत्तावीस छेद पाच ए वर्ग वजा सोळा ए अधिक तीन भागिले ए वर्ग अधिक तीन ए अधिक नऊ भागिले पंचवीस ए वर्ग वजा एक बरोबर किती हे पर्याय आहेत. या ठिकाणी स्वतंत्र अवयव पाडायला हवेत. सुरुवातीला भर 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 करायचं. ए घन वजा सत्तावीसचे अवयव, ए वर्ग वजा ए घन वजा बी घनचे अवयव पहिल्या कंसात ए वर ए अधिक बी, दुसऱ्या कंसात ए वर्ग अधिक ए बी अधिक बी वर्ग या सूत्राचा वापर करून पहिल्या कंसात सत्तावीस म्हणजे तीन घन ए वजा तीन, दुसऱ्या कंसात ए वर्ग अधिक तीन ए अधिक नऊ, त्यानंतर पाच ए वर्ग वजा सोळा ए अधिक तीन छेद आहे, त्याचे अवयव छेद स या ठिकाणी ए वर्गाला सगुणक पाच आहे, स्थिर पद तीन आहे. या दोघांच्या अवयव पाच त्रिक पंधराच्या अवयव मधल्या पदाची बेरीज वजा सोळा आली पाहिजे या ठिकाणी. त्यामुळं पंधराच्या अवयव पंधरा एके पंधरा आणि पंधरा एक सोळा, दोघांची चिन्ह पंधराचं वजा एकचं वजा ठेवायचं का, तर या ठिकाणी वजा पंधरा गुणिले वजा एक वजा वजा अधिक पंधरा आणि बेरीज घेतली तर वजा पंधरा वजा एक वजा वजांची बेरीज वजा असते वजा सोळा, म्हणून पाच ए वर्ग आणि अधिक तीन पहिला आणि तिसरं शेवटचं पद तसंच वजा सोळा ए ऐवजी वजा पंधरा ए वजा एक ए, तीनाची चार पदं झाली, पहिल्या दोघातून सामायिक पाच ए निघतोय. आतमध्ये ए वजा पाच त्रिक पंधरा ए वजा तीन हाच कंस येते ए वजा तीन, हा जो ए आहे ते इथला आहे आणि याचा सगुणक वजा ए बाहेर, दोन समान कंसाबद्दल एक कंस ए वजा तीन आणि बाहेरची पदं पाच ए वजा एक दुसऱ्या कंसात, म्हणजे पाच ए वर्ग वजा सोळा ए अधिक तीन याचे अवयव ए वजा तीन पहिल्या कंसात दुसऱ्या कंसात पाच ए वजा एक. त्यानंतर ए वर्ग अधिक तीन अधिक नऊ हे तसंच त्याचे अवयव पडत नाहीत. पंचवीस ए वर्ग वजा एक म्हणजे पंचवीस ए वर्ग वजा एक वर्ग म्हणजे पाच ए कंसाचा वर्ग वजा एकचा वर्ग, ए वर्ग वजा बी वर्ग पहिल्या कंसात त्या दोघांची बेरीज पाच अधिक एक, दुसऱ्या कंसात दोघांची वजाबाकी पाच वजा एक. आता या ठिकाणी सर्व अवयव तयार आहेत. ए घन वजा सत्तावीसचे अवयव या ठिकाणी आपल्याला ए वजा तीन ए वर्ग अधिक तीन अधिक नऊ लिहिलेले आहेत. छेद ए पाच ए वर्ग वजा सोळा अधिक तीनचे अवयव पहिल्या कंसात या ठिकाणी ए वजा तीन आणि दुसऱ्या कंसात पाच ए वजा एक लिहिलेले आहेत. त्यानंतर पंचवीस ए वर्ग वजा एक वर्ग याच्या अवयव पाच ए अधिक एक आणि पाच ए वजा एक, हे वर कसं आले तर भागिलेचं गुणिले केल्यामुळं पंचवीस ए वर्ग वजा एक याच्या अवयव वरती आले, ए वर्ग अधिक तीन ए अधिक नऊ छेदस्थानी गेले. त्यामुळे पहा आता ए वर्ग अधिक तीन ए अधिक नऊला ए वर्ग अधिक तीन ए अधिक नऊ गेल्यानंतर ए वजा तीन ए वजा तीन हाही घटक गेला, पाच ए वजा एक पाच ए वजा एक गेले, म्हणून पाच ए अधिक एक एवढेच राहिले आहेत, हेच पद राहिले पाच ए अधिक एक. तर पाच ए अधिक एक अचूक पर्याय नंबर चार. ओके, नंबर चार हा अचूक पर्याय. पुढचा प्रश्न आहे, दोन समांतर रेषांना एका छेदिकेने छेदल्या असता होणाऱ्या आंतरव्युत्क्रम कोनांच्या एका जोडीतील कोनांची मापे दोन एक्स वजा पा दोन एक्स अधिक पासष्ट अंश व सात एक्स वजा दहा अंश असतील तर एक्सची किंमत काढा. या ठिकाणी आपल्याला माहिती आहे गुणधर्म, दोन समांतर रेषांना एका छेदिकेने छेदले असता आंतरव्युत्क्रम कोन एकरूप असतात, संगत कोन एकरूप असतात आणि आंतरकोन पूरक असतात. त्यामुळे आंतरव्युत्क्रम कोन आहेत हे, त्यामुळे ते एकरूप दाखवायचे. सात एक्स वजा दहा बरोबर दोन एक्स अधिक पासष्ट हे दोन्ही समान दाखवले पाहिजेत. दुसरा कोन अगोदर काय घेतला तर सात एक्सच्या बाजूला पलीकडला दोन एक्स मागं आणल्यानंतर मोठ्यातून लहान वजा होतोय, वजा दहा पलीकडे गेले, पासष्ट अधिक दहा, सात एक्स मधून दोन एक्स गेले पाच एक्स उरले, सात एक्स मधून दोन एक्स गेले पासष्ट आणि दहा पंच्याहत्तर, एक्स बरोबर पंच्याहत्तर भागिले पाच, एक्स बरोबर पाच एक पाच उरले दोन, पाचा पाचा पंचवीस, एक्सची किंमत पंधरा आली, पंधरा पाची पंच्याहत्तर. सो सॉरी, चुकून या ठिकाणी व्युत्क्रम कोन झाले. आंतरकोनांच्या एका जोडीतील कोनांची मापे या ठिकाणी दोन एक्स अधिक पासष्ट आणि सात एक्स वजा दहा या दोघांची बेरीज एकशे ऐंशी दाखवणं गरजेचं आहे. आंतरकोन आहेत, आंतरकोनांची एका जोडीतील मापे दोन एक्स अधिक पासष्ट या दोघांची बेरीज एकशे ऐंशी, सात एक्स वजा सात, सात एक्स आणि दोन एक्स नऊ एक्स अधिक पासष्ट वजा दहा अधिक पंचावन्न बरोबर एकशे ऐंशी, नऊ एक्स बरोबर एकशे ऐंशी मधून पंचावन्न अधिक पंचावन्न पलीकडे गेल्यानंतर वजा पंचावन्न होणार आहेत. तर मग दहा मधून पाच गेले पाच उरले, पाच आणि एक सहा, अठरा मधून सहा गेले उरले बारा, नऊ एक्स बरोबर एकशे पंचवीस, एक्स बरोबर एकशे पंचवीस छेद नऊ, एकशे किंमत अचूक पर्याय एकशे पंचवीस छेद नऊ. ओके. पुढचा प्रश्न आहे, खालील पैकी असत्य विधान कोणते? पहा, सात छेद सहा बरोबर एक पॉईंट सोळा, दुसरं तीन वजा वर्गमुळात दोन अपरिमेय संख्या आहे, तिसरं वजा सात छेद सहा वजा तीन छेद चारपेक्षा लहान, परिघ भागिले व्यास ही अपरिमेय संख्या आहे. तीन वजा वर्गमुळात दोन, वर्गमुळात दोन ही अपरिमेय संख्या आहे, त्यामुळं परिमेय संख्येतून अपरिमेय संख्या वजा केल्यानंतर अपरिमेय संख्या मिळते, हे विधान सत्य आहे. परिघ भागिले व्यास म्हणजे पाय, परिघ भागिले व्यास हे गुणोत्तर नेहमी स्थिर असतं, त्याला आपण पाय म्हणतो. पाय म्हणजे बावीस छेद सात ही सुद्धा अपरिमेय संख्या, हे विधान सत्य आहे. वजा सात छेद सहा हे वजा तीन छेद चार पेक्षा लहानच आहे, हे विधान सत्यच आहे. पुढे या ठिकाणी सात छेद सहा हे विधान असत्य आहे. हे कसं? तर या ठिकाणी सात छेद सहा सातला सहानं भागायचं आहे, सहा एके सहा, उरला एक, एक वर शून्य घेतले दहा झाले, सहा एके सहा, दहामधून सहा गेले उरले चार, चारवर शून्य घेतले चाळीस झाले, सहा सहा छत्तीस, चाळीसमधून छत्तीस गेले उरले चार, सहा सहा छत्तीस. नॉनस्टॉप या ठिकाणी न संपणारी संख्या मिळते, हा भागाकार संपत नाही. त्यामुळे एक पॉईंट एकशे सहासष्ट एक सहा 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 येणार आहे अनंतापर्यंत. त्यामुळं इथं असं नमूद करणं गरजेचं होतं, त्यामुळे हे विधान असत्य आहे. एक पॉईंट सोळाला म्हणजे पूर्ण भाग जातोय असं दाखवलेलं आहे. हे विधान असत्य आहे. अचूक पर्याय नंबर एक. या आकृतीमध्ये सोबतच्या आकृतीत दिलेल्या माहितीवरून रेषा एल समांतर रेषा एम समांतर रेषा एन, रेषा पी समांतर रेषा क्यू समांतर रेषा आर या ठिकाणी वायची किंमत काढायची दिलेल्या माहितीवरून. इथं तीन एक्स अधिक पंधरा आहे, इथला कोन इथला दोन एक्स अधिक पंधरा, दोन एक्स अधिक पंधराच्या शेजारचा हा जो कोन आहे हे सगळे समांतरभुज चौकोन एक दोन तीन चार हे समांतरभुज चौकोन आहेत. या ठिकाणी रेषा एल आणि एम समांतर आहेत, क्यू ही त्यांची छेदिका घेतली तर तीन एक्स अधिक पंधराचा कोन इथं आहे, दोन एक्स अधिक पंधरा शेजारी, का तर हे व्युत्क्रम कोन आहेत, एकरूप आहेत. त्यामुळं दोन एक्स अधिक पंधरा आणि इथला तीन एक्स अधिक पंधरा हे समांतरभुज चौकोनाचे लगतचे कोन आहेत, म्हणजे ते आंतरकोन आहेत, म्हणजे ते पूरक असतात. म्हणजे दोन एक्स अधिक पंधरा आणि तीन एक्स अधिक पंधरा यांची बेरीज एकशे ऐंशी, दोन एक्स अधिक पंधरा आणि तीन एक्स अधिक पंधरा बरोबर एकशे ऐंशी, तीन अन एक तीन एक्स आणि दोन एक्स पाच एक्स अधिक पंधरा अधिक पंधरा तीस, पलीकडे गेले एकशे ऐंशीतनं तीस गेले एकशे पन्नास उरले, एक्स बरोबर एकशे पन्नास हे पाच गुणिले पलीकडे जाऊन भागिले पाच त्रिक पंधरा, पाच शून्य शून्य, एकशे किंमत तीस आली. आकृतीत आपण पाहिलं वाय आणि दोन एक्स अधिक पंधरा म्हणजे रेषा एल आणि रेषा एम समांतर आहेत, पी छेदिका घेतली तर वाय आणि दोन एक्स अधिक पंधरा हे व्युत्क्रम कोन एकरूप आहेत, त्यामुळं वायची किंमत दोन एक्स अधिक पंधरा आणि आत्ताच आपण एक्सची किंमत काढल्या तीस आहे, ती दोन्ही साठ अधिक पंधरा पंच्याहत्तर, त्यामुळं वायची किंमत पंधरा मिळा पंच्याहत्तर मिळालेली आहे. अचूक पर्याय नंबर दोन. असे प्रश्न विचारपूर्वक अचूक सोडवा म्हणजे अचूक पर्याय मिळेल आणि स्पर्धा यशस्वी करण्यास मदत होईल. धन्यवाद मित्रांनो.